नमस्कार मित्रांनो, Marathi One Liner या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहे महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच टी ई टी जाहिरातीबाबत. चला तर बघूया. महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्या जाहिरातीचं वेळापत्रक आपण बघणार आहे. ऑनलाईन आवेदनपत्र व परीक्षा शुल्क भरण्याचा कालावधी पंधरा नऊ दोन हजार पंचवीस ते तीन दहा दोन हजार पंचवीस या दरम्यान आहे. प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढून घेण्याची जी तारीख आहे दहा अकरा दोन हजार पंचवीस ते तेवीस अकरा दोन हजार पंचवीस या दरम्यान असेल. शिक्षक पात्रता परीक्षा पेपर वन दिनांक जी आहे ती रविवार तेवीस अकरा दोन हजार पंचवीसची आहे आणि पेपर दोनसुद्धा रविवार दिनांक तेवीस अकरा दोन हजार पंचवीसलाच आहे. अडचणीमुळे सदर वेळापत्रकामध्ये बदल होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. म्हणूनच प्र परीक्षार्थ्यांसाठी अद्ययावत माहिती परिषदेच्या mahatet dot in या संकेतस्थळावर अवकाश यथावकाश प्रसिद्ध केली जाईल, याची परीक्षार्थ्यांनी नोंद घ्यावी. तसेच परीक्षाविषयक सर्व जसे आवेदनपत्र भरणे, परीक्षा शुल्क, शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता, अभ्यासक्रम, प्रश्नपत्रिका, मूल्यमापन व निकालविषयक सविस्तर माहिती व शासन निर्णयाच्या परिषदेच्या वेबसाईट mahatet dot इनवर उपलब्ध आहे. त्यातील प्रत्येक सूचना काळजीपूर्वक तपासून अर्ज. परीक्षेची फीज परीक्षेची फीज जी आहे ती अशा प्रकारे आहे. पे अशा नवनवीन अपडेटसाठी आत्ताच सबस्क्राईब करा आपले चॅनल Marathi One Liner. धन्यवाद.